नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, 28 तारखेला आपल्या महाराष्ट्र शासनाचा बजेट सादर झाला आणि त्या बजेटमध्ये आपल्या सगळ्यांना परिचित आणि चर्चेचा असा विषय आहे, तो म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी बहीण माझी लाडकी योजना ही योजना घोषित केली. आणि ह्या योजनेचा आजचा माझा व्हिडिओचा विषय आहे की ही योजना आणि अंगणवाडी सेविका यांचा काय संबंध? कदाचित आपल्याला हे देखील माहिती असेल की अंगणवाडी सेविकाताई यांना महिला बालकल्याण मार्फत जे आयुक्तालयामार्फत थेट VC झाली आणि VCच्या माध्यमातून आपल्याला त्यांचं काम करायचं आहे. म्हणजे कोणाला म्हणायचे काम करायचं आणि कोण म्हणतं आहे काम करायचं आहे. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी काम करा असं पण म्हणणार नाही आणि काम करू नका असं पण म्हणणार नाही. याच्यासाठी मी लाईव्ह उद्याच्या माध्यमातून किंवा परवा तसं नोटिफिकेशन चॅनलवर मी टाकेल आणि तुम्हाला थेट सगळ्यांशी मला पूर्ण या विषयावर डिटेलवारी बोलायचं आहे. त्याच पद्धतीने आपला मानधनाचा विषय आहे, त्याच्या संदर्भात देखील बोलायचा आहे. मग आजचा व्हिडिओ मी का केला की तुम्ही सगळ्यांनी ते बघावं, ऐकून घ्यावं, जेणेकरून तुम्ही उद्याच्या व्हिडिओसाठी लागणार. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, आता ही जी योजना आहे ही योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की योजनेचं स्वरूप देखील तुम्हाला माहिती आहे. योजना ही महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांसाठी आहे. मग आपल्या अंगणवाडी सेविकाताई ह्या 60च्या वर आहेत, मग त्यांनी काय करायचं? खूप मोठा आणि गहन प्रश्न आहे. मुळात 60च्या वर भगिनींना खूप महत्त्वाची गरज आहे, तर मुळात त्यांना याच्यातनं डावलण्यात आलेलं आहे. खूप याच्यामध्ये खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण आजचा माझा व्हिडिओचा विषय एवढाच आहे की अंगणवाडी सेविका आणि ही योजना याचा नेमका काय संबंध? तर भगिनींनो, आपल्याला कदाचित आता काही जिल्ह्यांमध्ये ज्याचं मिटिंगा घेण्यात त्याला काही जिल्ह्यांमध्ये सांगण्यात देखील आलं की तुम्हाला याच्यावर काम करायचं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जर आपल्याला या कामासाठी जर सक्ती करण्यात आली तर ज्या पद्धतीने सायबरवर जिथं ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला जातात तिथं ज्या पद्धतीने पैसे घेतले जातात, कारण आपल्याला आपले अंगणवाडीचे मुलं आपल्याला इतर वेळ आपल्याला खूप कामं असतात, मग आपल्याला आपल्या मुलांचं पूर्वशालेय शिक्षण हे देखील आपल्याला करायचं आहे, आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर देखील काम करायचं आहे. मग अशा सगळ्या गोष्टींवर जर आपल्याला काम करायचं आहे, मग असं काम करत असताना मुळात आपल्याकडे इतका कामाचा गाढा व्याप असताना जर आपल्याकडे शासन ह्या पद्धतीनं जर कामाचं बर्डन टाकत असेल तर आपण ते काम विनामूल्य का करायचं? आणि खूप महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे की याच्यामध्ये आपल्या 60च्या वरच्या भगिनी सुटतायत, मग त्यांचं काय? मग याच्यासाठी आपण चर्चेचं स्वरूप आपल्याला काय वाटतं याच्यामध्ये अगदी सविस्तररित्या मी उद्या किंवा परवा, थोडा टेक्निकल प्रॉब्लेममुळे मी काल तुमच्यासमोर जे ऑनलाईन येणार होते ती आली नाही, आजचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. काल तर आपली वर्ल्ड कपची मॅच होती आणि आपल्या भारतासाठी मी क्रिकेटची खूप हे आहे, मला खूप आवडतं आणि ते बघण्यासाठी म्हणून मी तुमच्यासमोर लाईव्ह आली नाही. बोलल्याप्रमाणे मी शनिवारी सांगितलेलं होतं आणि आज मला टेक्निकल प्रॉब्लेम आहे, आमच्याकडे खूप पाऊस झाला आणि यंत्रणांचा अभाव असल्यामुळे तुमच्यासमोर लाईव्ह आली नाही, परंतु उद्या किंवा परवा नक्कीच येईल. आणि आपल्याला आपल्या मानधना संदर्भातील प्रश्न आहेत, आपले ह्या योजनेसंदर्भात आपण काम करायचं का आणि जर काम करायचं असेल तर मग ते कशा पद्धतीने करायचं, कसा फॉर्म भरायचा, हे सगळ्या व्हिडिओ करणार. ज्या पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं मी समजावून सांगते त्याच पद्धतीने ते आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये जी नारी शक्ती ॲप आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या अंगणवाडीच्या जो फोन आहे त्याच्यामध्ये ते आधीपासून आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कसं करायचं आहे, कारण की ते आत्तापर्यंत ओपन होणारच नाही, पण उद्यापासून ते ओपन होईल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे की कागदपत्र काय काय लागणार आहेत. आता जे पहिलं आहे की लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असण्याचे आवश्यक आहे. आवश्यक आहे म्हणजे ज्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो, तर हे काढायला साधारणतः 10 ते 12 दिवस जातील. उत्पन्नाचा दाखला काढायला 10 ते 12 दिवस जातील. आणि काहींचे अकाउंट नसतील तर ते अकाउंट काढण्यासाठी देखील लगेच अकाउंट नंबर मिळत नाही, त्याच्यामुळे तो फॉर्म लगेच भरला जाणार नाही. त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींना एवढं विचारात न घेण्यापेक्षा आपलं ज्यांचं असेल, आपल्या सध्या ज्या आपल्या सेविका 2.5 लाखाच्या उत्पन्नाच्या आत बसत असतील, ज्या वयात आहेत त्यांनी आपला स्वतःचं ॲप्लिकेशन स्वतः भरा. त्याच्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ टाकणार, कारण की आपल्या भगिनींचं कमीत कमी असं कुठेच फायदा होत नाही, तर हा देखील फायदा तुम्ही घेऊ शकता ज्या पात्र आहेत त्या. पण ज्या बिचाऱ्या पात्र नाहीत, तर ज्यांच्याकडे सरकारी कर्मचारी त्यांचे मिस्टर असतील, काहींचे मुलं असतील, तर ह्या साऱ्या गोष्टींचा निकष काढला तर त्या भगिनी वगळल्या जातील. 60च्या वरच्या भगिनी तर आपल्या वगळल्या गेलेल्याच आहेत, त्याच्यामुळे तो मुद्दा चर्चेचा नाही किंवा इतका हे नाही. परंतु गांभीर्याची गोष्ट आहे की मुळात निराधार 60च्या वरच्या भगिनींना जास्त गरज होती, पण त्या घटकालाच शासनाने डावललं. त्याच्यामुळे आपण शासनाच्या विरोधात जाऊ शकत नाही आणि शासन आपल्यासाठी कितपत आणि काय करतं हे आपल्या सगळ्यांना समजलेलं आहे. ते शासन आपल्यासाठी काय काम करत आहे, कशा पद्धतीने करत आहे. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओचा माझा उद्देश एवढाच होता की उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त भगिनींनी जुळावं आणि एक चर्चेचं स्वरूप एक तुमच्या माध्यमातून मला देखील कळायला पाहिजे की आपल्या कोणाच्या काय अपेक्षा आहेत, आपल्याला काय वाटतं, आपल्याला फक्त ह्याच विषयावर आणि युनियन आपल्या संदर्भात काय करत आहे, युनियनचं काय चालू आहे याच्या संदर्भात देखील आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. म्हणून आजचा व्हिडिओ फक्त मी धावत्या स्वरूपात तुम्हाला तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, परंतु आजच्या व्हिडिओला कमेंट अपेक्षित आहे की जे मी लाईव्ह करणार आहे त्याला तुम्ही कमीत कमी पूर्ण जितका वेळ व्हिडिओ चालेल तेवढा वेळ तुम्ही असणं अपेक्षित आहे. कदाचित तुमच्या मनातील जी शंका आहे ती पुढच्या वेळेमध्ये येऊ शकते, म्हणून तुम्ही पूर्ण वेळ जुळा. मी वेळ आणि जो तुम्हाला उद्या किंवा परवा जे मी करणार आहे त्याचं मी तुम्हाला आधीच लिंक देखील टाकणार आहे किंवा तुम्हाला वेळ देखीलची पोस्ट मी करणार आहे. त्याच्यामुळे भगिनीनो, त्याला कमेंट करा की मी उद्या यायचं आणि हा विषय सखोलपणे घ्यायचा. तुमचा प्रतिसाद खूप आवश्यक आहे. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.